shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दसरा गुरुवारी म्हणजेच 2 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू धर्मात दसरा या सणाला फार महत्त्व आहे. भारतात दसरा हा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा सण असत्याचा पराजय आणि धर्माचा विजय याचं प्रतीक आहे. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला होता आणि माता सीतेला परत आणले होते, म्हणून हा सण रावण दहन म्हणून देखील साजरा केला जातो. दसऱ्याला विजयादशमी असे सुद्धा म्हटले जाते. तसेच देवी दुर्गेने देखील 9 दिवसाचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशी केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून पाहिला जातो. दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याची पानं एकमेकाला दिली जातात. दसरा हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. उत्तर भारतात रामलीला आणि रावण दहन, पूर्व भारतात दुर्गापूजा आणि विसर्जन, दक्षिण भारतात आयुध पूजा आणि विद्यारंभ. या दिवशी पूजेचा मुख्य मुहूर्त दुपारी 2:09 पासून 2:56 पर्यंत असेल. तसेच दुपारी 1:21 पासून ते दुपारी 3:44 पर्यंत सुद्धा तुम्ही पूजाही करू शकता. तसेच रावण दहनासाठी प्रदोष काळ सर्वात शुभ मानला जातो. सूर्यास्ताची जी वेळ असते म्हणजे सायंकाळी 6:05 पासून रावण दहनाची सुरुवात करता येईल. दसऱ्याच्या दिवशी अस्त्र शस्त्राची पूजा, महिषासुरमर्दिनी माता दुर्गाची आराधना आणि श्रीरामाची पूजा केली जाते. या दिवशी सुरू केलेली नवीन कार्य यशस्वी होतात. शस्त्र हे धैर्य आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. शस्त्रपूजेच्या दिवशी राजा आपल्या राज्याची सीमा ओलांडतो. ते प्रगतीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी पूजा केल्याने विजय, धैर्य, यश आणि समृद्धी येते. घरातील कलशातील पाणी पूजेनंतर सर्वत्र शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. नवरात्रात ज्या ठिकाणी देवीची पूजा केली जाते तिथे रात्रभर तुपाचा दिवा लावल्यास घरात सकारात्मकता वाढते. पंचांगानुसार यावर्षी दसरा हा पूर्ण दिवस रवियोग असल्याने जीवनात सकारात्मकता येते. याचबरोबर सुकर्मा योग, त्याचबरोबर धृती योग सुद्धा निर्माण होत आहे. दसरा तिथीला सिद्ध मुहूर्त मानला जातो. याचा अर्थ की कोणताही मुहूर्त पाहून सर्व शुभ कार्य करता येतात. असं म्हटलं जातं की दसरा दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केली तर त्याचा प्रभाव जो आहे तो वर्षभर राहतो. आणि म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी तुम्ही सोनं नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू गाईला खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. घरातील देवांची आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तसेच घराला आंब्याच्या पानांनी आणि झेंडूच्या फुलांनी तोरण लावायची आहेत. दसऱ्याच्या दिवशी झेंडूच्या फुलांना फार महत्त्व असते. गाडीला, घराला, दुकानांना झेंडूची माळा लावल्या जातात. घरातील महिला देवीसाठी 9 दिवसाचे उपवास करतात. देवी दुर्गा सप्तशतीचे पारायण करतात आणि दशमीच्या दिवशी गोड नैवेद्याचा स्वयंपाक बनवून देवीला नैवेद्य दिला जातो आणि उपवास सोडला जातो. तसेच देवी श्री महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची पूजा दसऱ्याला केली जाते. म्हणजेच धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. धनाची पूजा म्हणजे माता लक्ष्मीची, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तके, यंत्रे इत्यादी आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्राची पूजा म्हणजेच महाकालीची पूजा केली जाते. त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्र आणि श्रीहरी विष्णूंची पूजा सुद्धा केली जाते. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. त्यांना हळद, चंदन, त्याचबरोबर पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आणि तुळशीचं पत्र आवर्जून अर्पण करताना आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची तर दसऱ्याच्या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात. कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी. आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये ही गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून दसऱ्याच्या दिवशी ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. आता दसरा आहे तर त्यानिमित्ताने प्रत्येकाच्या घरोघरी खीरपुरी किंवा अगदी पुरणपोळीचा बेत हा तयार होणारच, म्हणजे आपण काही ना काही गोडधोडाचा प्रकार हा बनवणारच आहेत. आता तुम्ही खीरपुरी तयार केली असेल तर ती तुम्ही गाईला खायला देऊ शकतात किंवा अगदी तुम्ही पुरणपोळीचा बेत केला असेल तर पुरणपोळीसुद्धा गाईला खायला देऊ शकतात. आता तुम्ही गोड काहीच बनवलं नाही तर मग तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती जी ती गाईकरता तयार करायची. कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि त्यापासून एक छानशी चपाती ही तयार करून घ्यायची आहे. तर या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप हे लावून घ्यायचं. तसेच एक गुळाचा खडासुद्धा आपल्याला त्या चपातीवर ठेवायचा आहे.
हळद घालून गाईला चपाती खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. तसेच गाईला तूप खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच गाईला गूळ खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा निर्माण होतो. आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून मुक्तता मिळते. ज्या मुलामुलींचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल त्यांनी आवर्जून दसऱ्याच्या दिवशी अशी ही गोड चपाती जी आहे ती गाईला खायला द्यायची आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात की एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं गाईला ही चपाती जी आहे ती खायला द्यायची. कारण असं म्हटलं जातं गाय जेव्हा आपल्या हातातनं ही चपाती खाते तर आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता गाईला चपाती खायला दिल्यानंतर आवर्जून गाईला आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गायीच्या पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. दसऱ्याच्या दिवशी गोसेवा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही गोसेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.